Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये. दोन्ही ठाकरे एकत्र येणार या चर्चांनी राज्यातील राजकारण वेगळ्या वळणावर आले आहे. त्यानंतर दोन्ही पवार एकत्र येणार का याच्या पण चर्चा रंगल्यात. आज दोन्ही राष्ट्रवादी पुण्यात वर्धापन दिन साजरा करत आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुण्यात आहेत. त्याच दरम्यान आज तरी दोन्ही पवार एकत्र येतील का असा सवाल विचारण्यात येत आहे. त्यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी उत्तर दिलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याविषयी सुप्रिया सुळे यांनी थेट भाष्य केलंय. अजितदादांसोबत जाण्याबाबत कुणाचीही चर्चा झाली नाही अशा त्या म्हणाल्या आहेत. तर शरद पवार आणि जयंत पाटील यांच्यासोबत कुणाचीही चर्चा झाली नाही असंही त्या म्हणाल्यात. आमचे आठ खासदार सध्या चांगले काम करत आहेत, ते काय निर्णय घेतील तेव्हा पाहूयात असेही त्या म्हणाल्या आहेत. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेप्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून धडक मोर्चा काढण्यात आला. गावदेवी मैदान ते ठाणे रेल्वे स्थानकापर्यंत मनसेचा मोर्चा सुरू होता. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ठाणे रेल्वे स्थानकावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला. या मोर्चात मनसेच्या अविनाश जाधवांसह ठाणेकर आणि रेल्वे प्रवासीसुद्धा सहभागी झाले आहेत. दर दिवशी रेल्वे अपघातात वीस प्रवाशांचा मृत्यू होतो. यावर लवकरात लवकर उपाय काढण्यासाठी आणि योजना राबवण्यासाठी आम्ही रेल्वे प्रशासनाला ताकीद दिली. गेल्या पंधरा वर्षात एकावन्न प्रवाशांचा रेल्वे अपघातात मृत्यू झालाय, त्याला जबाबदार कोण आहे असा सवाल अविनाश जाधव यांनी केलाय. संभावित अपघात होण्याची शक्यता लेखी पत्राद्वारे तीन महिन्यांपूर्वीच वर्तवली असताना रेल्वे प्रशासनाने त्यावर काय कारवाई केली याची लेखी माहिती सादर करण्याची मागणीही मनसेने केली आहे. कोकणात स्थानिक पातळीवर शिवसेना आणि भाजपमधील अंतर्गत संघाच्या मुद्द्यावरून नितेश राणे आणि निलेश राणे यांच्या दोन बंधूंमध्ये वाद पेटल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. कोकणातील शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांना भाजपच सर्वश्रेष्ठ आहे असे ठणकावून सांगणाऱ्या नितेश राणे यांना शिंदे गटाचे आमदार असलेल्या निलेश राणे यांनी सल्ला दिला होता. त्यावर नितेश राणे यांनीही उत्तर दिले होते. नंतर निलेश राणे यांनी आपले ट्विट त्यानंतर निलेश राणे यांनी आपले ट्विट डिलीट करून टाकले होते. यामुळे राजकीय वर्तुळात नितेश राणे आणि निलेश राणे यांच्यात वाद निर्माण झाल्याच्या चर्चा सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या व्यापक छाननीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. प्रतिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने लाभार्थी महिलांची आपल्याकडील माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. यामुळे महिला व बालविकास विभाग प्राप्तिकर परतावा डेटाचा वापर करून प्राप्तिकर भरणाऱ्या महिलांची यादी तयार करून त्यांना मिळणारा लाभ बंद करू शकेल.
राज्यात सध्या युती आणि आघाड्यांचे वारे वाहू लागले आहे. राष्ट्रवादीचे दोन्ही गट त्यांचे एकत्रीकरण होणार असल्याच्या चर्चा आहेत. हे दोन्ही गट एकत्र आले तर चांगलेच होईल असे मत या दोन्ही गटांनी व्यक्त केले. तर दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही बंधूंच्या युतीच्या चर्चा आहेत. असे असतानाच ठाकरे बंधूंच्या दोन्ही पक्षात एक नवा उत्साह संरचलाय, त्याची प्रचिती पुणे येथे आली आहे. राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे नेते तथा आमदार आदित्य ठाकरे यांना एकाच बॅनरमध्ये एकत्र वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. फेसबुकवरून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे आमिष दाखवून एकाची सात पूर्णांक वीस लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी विमानतळ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. फसवणूक झालेल्यांचे विनोद सिंग राणा ते अंधेरीच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये किचन मॅनेजर म्हणून काम करतात. त्यांना फेसबुकवर अनिल सांघवी नावाच्या व्यक्तीने जादा परताव्याचे आमिष दाखवत शेअर मार्केटमध्ये सात पूर्णांक वीस लाखांची गुंतवणूक करण्यास भाग पाडले. सुरुवातीला त्यांना नफा होत असल्याचे ॲपमध्ये दिसले आणि त्यानंतर I P O साठी अजून नऊ पूर्णांक सेहेचाळीस लाख भरण्यास सांगितले, मात्र पैसे नसल्याने त्यांनी ती रक्कम भरली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आज पुण्यात होतोय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमातून प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रदेश अध्यक्ष पदाचा थेट राजीनामा देण्याचे संकेत दिलेत. रोहित पवार यांच्या वक्तव्यानंतर जयंत पाटील यांनी शरद पवार यांना विनंती करत नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचे वक्तव्य केले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला लवकरच नवीन प्रदेश अध्यक्ष मिळू शकतो असे म्हटलं जात आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी पोलिसांच्या ताब्यात असलेला तिचा दीर सुशील हगवणे याला कोथरूड पोलिसांनी सोमवारी दिनांक नऊ रोजी ताब्यात घेतले. पोलिसांची दिशाभूल करून शस्त्र परतावा मिळवल्याचा गुन्हा त्याच्याविरुद्ध दाखल करण्यात आला. वैष्णवीचा पती शशांक आणि त्याचा मित्र निलेश चव्हाण यांना आज दिनांक दहा जून रोजी ताब्यात घेतले जाणार आहे. सासरच्या मंडळींनी कोट्यवधी रुपयांची मागणी करून शारीरिक व मानसिक छळ केल्याने वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केल्याच्या प्रकाराने राज्यभर खळबळ उडाली. त्या संदर्भात तिचा पती, दीर, सासू आणि ननंदेचा मित्र निलेश चव्हाण यांना बावधन पोलिसांनी अटक केली आहे. मध्य रेल्वेच्या मुंब्रा ते दिवा स्थानकादरम्यान सोमवारी ट्रेनमधून पडून चार प्रवाशांचा मृत्यू झाल्यानंतर रेल्वे प्रशासनाविरोधात नागरिकांकडून रोष व्यक्त केला जात आहे. अशातच तांत्रिक बिघाडामुळे हार्बर मार्गावरील लोकल सेवा ठप्प झाल्याची माहिती समोर आली आहे. यासोबत ट्रान्स हार्बर मार्गावरही याचा परिणाम झाला असून तिथली वाहतूकही विस्कळीत झाली आहे. यामुळे केवळ सी एस एम टी ते वाशीपर्यंतच लोकल सेवा सुरू ठेवण्यात आली आहे. सकाळच्या वेळेतच हा सगळा प्रकार घडल्याने लोकल सेवेवर मोठा परिणाम झाला असून त्यामुळे कामावर निघालेल्या नोकरदार वर्गाला याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते प्रकाश महाजन आणि भाजप नेते माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यातील शाब्दिक वाद चांगलाच पेटलाय. काल मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी नितेश राणे यांच्यावर टीका केल्यानंतर नारायण राणे यांनी फेसबुकच्या माध्यमातून प्रकाश महाजन यांना धमकी वजा इशारा देणारी पोस्ट केली होती. यानंतर प्रकाश महाजन यांना अनेक धमकीचे फोन आले होते. आता प्रकाश महाजन यांनी थेट नारायण राणे यांना आव्हान देणारी भाषा केली आहे. त्यांनी नारायण राणे यांच्यावर अत्यंत बोचरी, जिव्हारी लागणारी टीका केली आहे. मी नारायण राणे नावाच्या राजकीय गुंडाविरुद्ध लढायला तयार आहे. नारायण राणे, मी कणकवलीत येतोय, करायला लावा उलट्या, मला लेचापेचा समजू नका. माझ्या नेत्यावर टीका करणार, मग मी काय तुमच्या मुलावर फुले उधळू का, असा सवाल प्रकाश महाजन यांनी केलाय. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.